सन्मान ज्येष्ठ नागरिक सेवा संघ ट्रस्ट रजिस्टर यांच्या विद्यमाने विश्वभूषण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती उत्सव टागोरनगर ग्रुप नंबर सात विक्रोळी येथे पंचशिलाचे फेटे घालून संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रकांत निर्भवने, सचिव मल्हारी गायकवाड, कार्याध्यक्ष भरत शेळके, अशोक धुमाळे, मनोज तेलुरे, दादा कांबळे, सागर साळवे, अरुण निकम, कचरू पगारे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
जयंतीच्या सन्मान ज्येष्ठ नागरिक संघ, आदर्श कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी यांचे सर्व सभासद आणि तमाम भारतीयांना आपण हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहोत, हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहोत. बुद्धं नमामि, धम्मं नमामि.
आदर्श कॉपी
चालू आहे, चालू आहे.
आदर्श कोऑपरेटिव्ह सोसायटीचे सर्व सभासद आणि सन्मान ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सभासद या ठिकाणी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती आपण साजरी करण्याकरता या ठिकाणी जमलेलो आहोत. त्याचप्रमाणे आपण सर्वांनी इथं स्मृतीने या ठिकाणी हजेरी लावली आणि सन्मान ज्येष्ठ नागरिक सेवाच्या वतीने आणि आदर्श कॉपरेटिव्ह सोसायटीच्या वतीने मी आपल्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व भारतीय वासियांना देखील शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो.
बाबासाहेबांना हृदयातून स्वीकारून या संविधानाच्या प्रती जनजागृती करून सर्व बांधवांना आपण बाबासाहेबांना लौकिक समजावून सांगतोय, त्याचा परिणाम म्हणून हे सगळं जगामध्ये सध्याचं वास्तव दिसून येत आहे. हे असंच आपण एवढे सगळे सिनियर सिटीजन आपण झाला तरी सुद्धा मनापासून हे सगळं स्वीकारून तुम्ही जनजागृती करता. ही तळागाळातील जनजागृती जगभर पोहोचत चाललेली आहे आणि जगभर पोहोचूया. आपण सर्वांनी याच्यात सहभागी होऊया आणि या बाबासाहेबांना त्रिवार अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम. सन्मान ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष, आदर्श कोऑपरेटिव्ह सोसायटीचे निकम साहेब, आपण दोन मनोगत व्यक्त करावं. आमचे इन्स्पेक्टर साहेब यांनी दोन मिनिटं मनोगत व्यक्त करावं अशी विनंती करतो. बोला बोला, गाणं बोलणार आहे का? चला, अध्यक्षीय भाषण होईल. हा? हॅलो. या ठिकाणी सन्मान ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आयुष्यमान चंद्रकांतजी निर्भवने हे आपल्याला संबोधतात आहेत.
महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करून आज आपण या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती साजरी करत आहोत. आज आपण या ठिकाणी सर्व विठवडीतील तमाम सिनियर सिटीजन.